हाय फ्रेंड्स, बघा 60 दिवसाचा spoken english course आपण पाहतोय. आजचा आपला 37वा व्हिडिओ आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आत्तापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. बघा, आज जो टॉपिक आपण शिकणार आहे तो आहे can. Can याचा शब्दशः अर्थ निघतो शकणे. काय? शकणे. बघा, कॅनचा वापर योग्यता, क्षमता, सामर्थ्य प्रेझेंटमध्ये व्यक्त करण्यासाठी होतो. योग्यता, क्षमता, सामर्थ्य, बघा प्रेझेंटमध्ये व्यक्त करण्यासाठी याचा वापर होतो. उदाहरणार्थ, तो ट्रॅक्टर चालवू शकतो. मी तो मोबाईल विकत घेऊ शकतो. मी राज्यसेवा परीक्षा देऊ शकतो. तर याच्यामध्ये आपल्याला योग्यता, क्षमता आणि सामर्थ्य या वाक्यांमध्ये पाहायला भेटतं. म्हणजे या ठिकाणी आपण कॅनचा वापर करणार. बघा, जसं कोणत्याही वाक्यापासून आपण प्रश्न विचारतो आणि त्या वाक्याला नकारार्थी बनवतो, तसंच या ठिकाणी तो येथून ती इमारत पाहू शकतो हे उदाहरण आहे, होकारार्थी वाक्य आहे. तो येथून ती इमारत पाहू शकतो का? कान प्रश्न विचारला, एक प्रश्नार्थी वाक्य आहे. तो येथून ती इमारत पाहू शकत नाही, नकार आहे वाक्यामध्ये, नकारार्थी वाक्य आहे. तो येथून ती इमारत पाहू शकत नाही का? नकारार्थी वाक्याला शेवटी का लावून प्रश्न विचारला आहे, नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे. तो कोठून ती इमारत पाहू शकतो? बघा, कोठून आले आहे वाक्यामध्ये, म्हणजे या ठिकाणी सुद्धा WH शब्दाचा वापर केला आहे, WH प्रश्नार्थी वाक्य आहे. तो येथून ती इमारत का पाहू शकत नाही? बघा, का प्रश्न विचारला आहे, का एक WH word आहे आणि वाक्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे. ठीक आहे, तर एक वाक्य कशा प्रकारे त्याचा प्रश्न बनवायचा आणि कशा प्रकारे ते वाक्य नकारार्थी बनवायचं हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुम्हाला ते बनवता आलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना काहीसुद्धा अडचण येणार नाही. तर बघा, वाक्याच्या एका एका प्रकाराला कोणत्या सूत्रानुसार इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं जातं हे आपण सविस्तरपणे पाहूया. या ठिकाणी बघा, अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच होकारार्थी वाक्य. हे वाक्य जर आपल्याला दिलं असेल तर सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट लिहायचं असतं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना. तसंच can, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि फुल स्टॉप. वाक्य आहे, तो येथून ती इमारत पाहू शकतो, होकारार्थी वाक्य आहे. सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, सब्जेक्ट तो म्हणजेच ही, त्याच्यानंतर can, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापद काय पाहणे म्हणजे सी, ती इमारत म्हणजे that building आणि येथून म्हणजे फ्रॉम here. बघा या ठिकाणी फ्रॉम फॉर्म झालं आहे, फ्रॉम पाहिजे, फ्रॉम, ठीक आहे, FROM, from here. अशा प्रकारे लक्षात ठेवा. दुसरं वाक्य बघा, तिला इंग्लिश भाषा बोलता येते. बघा तिला या ठिकाणी काय, तिला इंग्लिश भाषा बोलता येते. तिला आपला सब्जेक्ट आहे म्हणजे शी येणार सुरुवातीला, सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणून तिला आले म्हणून. त्याच्यानंतर can, can, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप बोलणे स्पीक, त्याच्यानंतर इंग्लिश, इंग्लिश आणि इंग्लिश भाषा language, English language. She can speak English language आणि फुल स्टॉप. तिला इंग्लिश भाषा बोलता येते. बघा या ठिकाणी लक्षात ठेवा, इथे फ्रॉम आणि इथे तिला. ठीक आहे, तर टायपिंग मिस्टेक आहे थोडंसं. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला आपल्याला कॅन लिहायचं असतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. तो येथून ती इमारत पाहू शकतो का? शेवटी कान प्रश्न विचारला म्हणजे कॅन आपण सुरुवातीला लिहिणार कॅन, त्याच्यानंतर ही, तो म्हणजेच ही सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप सी, त्याच्यानंतर ती इमारत that building आणि फ्रॉम here आणि प्रश्नचिन्ह. Can he see that building from here? तो येथून ती इमारत पाहू शकतो का? तिला इंग्लिश भाषा बोलता येते का? सुरुवातीला कॅन, त्याच्यानंतर सब्जेक्ट तिला म्हणजेच शी, त्याच्यानंतर स्पीक क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर इंग्लिश भाषा English language, can she speak English language आणि प्रश्नचिन्ह. तिला इंग्लिश भाषा बोलता येते का? तर हे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे. सुरुवातीला फक्त कॅन लिहायचं, बाकीचं जे आहे तसंच वाक्यरचना. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना लक्षात ठेवा, फक्त कॅन आपण सुरुवातीला लिहितो, त्याच्यानंतर सब्जेक्ट, क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह देतो. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच नकारार्थी वाक्य. सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर कॅन, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि फुल स्टॉप. बघा, कॅन आणि नॉट याला वेगवेगळं पण लिहू शकतो आणि एकत्र पण लिहू शकतो. ज्यावेळेस एकत्र लिहितो त्यावेळेस आपण कांट असं लिहितो, हे पण लक्षात ठेवा, कांट. ठीक आहे. जसं की बघा, तो येथून ती इमारत पाहू शकत नाही, फुल स्टॉप. तो सब्जेक्ट ही, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप सी, त्याच्यानंतर ती इमारत that building आणि येथून म्हणजेच फ्रॉम here आणि full stop. He can not see that building from here. तो येथून ती इमारत पाहू शकत नाही. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिला इंग्लिश भाषा बोलता येत नाही.
तिला म्हणजेच शी, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर स्पीक, त्याच्यानंतर english लँग्वेज. ठीक आहे, english भाषा. She can not speak English language. तिला english भाषा बोलता येत नाही आणि फुल स्टॉप. तर अशा प्रकारे हे निगेटिव्ह सेंटेन्सेस आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्ही he can't see that building from here असं पण लिहू शकता, she can't speak English language असं पण लिहू शकता. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजे नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला कॅन लिहायचं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. लक्षात ठेवा की या ठिकाणी आपण कॅन आणि नॉट याला एकत्र लिहून कांट असं लिहितो, आपण पुढे तसाच वापर केलेला आहे. ठीक आहे, कांट, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट, रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. वाक्य आहे तो येथून ती इमारत पाहू शकत नाही का? नकारार्थी वाक्याला शेवटी का लावून प्रश्न विचारला आहे. सुरुवातीला कांट लिहिणार आपण, कांट लिहिलं, त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर पाहणे सी, that building ती इमारत आणि फ्रॉम here येथून. Can't he see that building from here? तो येथून ती इमारत पाहू शकत नाही का? प्रश्नचिन्ह. तिला english भाषा बोलता येत नाही का? बघा, कांट लिहिलं सुरुवातीला, त्याच्यानंतर सब्जेक्ट तिला म्हणजेच शी, त्याच्यानंतर स्पीक, त्याच्यानंतर english लँग्वेज आणि प्रश्नचिन्ह. Can't she speak English language? ठीक आहे, बघा सी कॅपिटल लिहा या ठिकाणी, स्मॉलमध्ये लिहिलं गेलं आहे. Can't she speak English language? तिला english भाषा बोलता येत नाही का? आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे WH interrogative sentence, म्हणजे WH प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला WH word लिहायचा, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. तर बघा या ठिकाणी तो येथून ती इमारत कशी पाहू शकतो, कशीनं प्रश्न विचारला आहे. कशी एक WH word आहे, म्हणजे WH interrogative sentence आहे हे. बघा कशीसाठी हाव येणार, हाव, त्याच्यानंतर can, can, त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप पाहणे शी, त्याच्यानंतर येथून, त्याच्यानंतर काय ती इमारत that building आणि येथून म्हणजे फ्रॉम here. ठीक आहे, तसंच पुढचं वाक्य बघा, तिला english भाषा का बोलता येते, का न प्रश्न विचारला आहे. काय एक WH word आहे म्हणजे सुरुवातीला व्हाय येणार, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर स्पीक क्रियापदाचं पहिलं रूप आणि english भाषा english लँग्वेज आणि प्रश्नचिन्ह. Why can she speak English language?
तिला इंग्लिश भाषा का बोलता येते? ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे WH negative interrogative sentence, म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला WH word लिहायचं, त्याच्यानंतर कांट, can आणि नॉट याला एकत्र करून, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. बघा, कॅन आणि नॉट याला एकत्र केलं. या ठिकाणी जर एकत्र केलं नसतं तर नॉट आपण सब्जेक्टच्या नंतर लिहिलं असतं. वाक्य बघा, तो येथून ती इमारत का पाहू शकत नाही? का न प्रश्न विचारला आहे, वाक्यामध्ये नकार पण आहे. का काय एक WH word आहे, म्हणून या ठिकाणी हे WH negative interrogative sentence आहे, WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे. सुरुवातीला WH word का म्हणजे व्हाय, त्याच्यानंतर कांट, त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर ती इमारत that building आणि फ्रॉम here आणि प्रश्नचिन्ह. तो येथून ती इमारत का पाहू शकत नाही? बघा, पुढचं वाक्य आहे, तिला इंग्लिश भाषा का बोलता येत नाही? का न प्रश्न विचारला आहे, WH word आहे, वाक्यात नकार आहे, म्हणजे हा WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे. सुरुवातीला आपण WH word लिहिणार, व्हाय, व्हाय लिहिलं, त्याच्यानंतर कांट येणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट तिला म्हणजेच शी, सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणून, त्याच्यानंतर स्पीक क्रियापदाचं पहिलं रूप आणि इंग्लिश भाषा म्हणजे इंग्लिश लँग्वेज आणि प्रश्नचिन्ह. Why can't she speak English language? तिला इंग्लिश भाषा का बोलता येत नाही? ठीक आहे, अशा प्रकारे. बघा मित्रांनो, या ठिकाणी फक्त आपण दोनच वाक्य, प्रत्येक वाक्याला कसं इंग्लिशमध्ये त्याचा प्रश्न बनवायचा, कसं नकारार्थी बनवायचं हे आपण सविस्तरपणे पाहिलेलं आहे. ज्यावेळेस आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ त्या ठिकाणी सरावासाठी आपण भरपूर उदाहरणे घेणार आहोत. ठीक आहे, तर काय अडचण असेल, काय समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thanks for watching.